आता जो पाऊस पडला त्या अवकाळी पावसामुळे जे काय नुकसान झालं त्याची माहिती घ्यावी सरकारने त्यावर काय उपाययोजना केल्या ते जाणून घ्यावं आणि काही ठिकाणी जर जा झाली नसेल तर त्या सूचना करून त्वरित अंमलबजावणी होण्याच्या दृष्टीने आजची आढावा बैठक होती रत्नागिरीमध्ये जसं एका अवकाळी पावसामुळे फार मोठं काय नुकसान झालं नाही आहे दोन व्यक्ती गेल्या त्यांच्या पालबानाही एकाला मदत पोचते त्याला हात निल्या पोचते त्यामुळे तक्रार नाही आहे बाकी रस्त्याचे वगैरे कामं यामध्ये या, या पावसामुळे थोडा विलंब होणार कारण पाणी तुंबड्यामुळे कामं करू शकत नाही पण ही गर्मान रीतीने पाऊस थांबतात कामं व्हावी या दृष्टीने मी तशा प्रकारची त्यांना कशाबद्दलचे आदेश दिलेले आहेत एकंदरीत या जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाच्यामुळे फार काय असं नुकसान झालेलं नाही अल्पसा आहे आणि त्याला आमचं प्रशासन उत्तम हृदयात सामोरं जात आहे असं मुंबई गोवा महामार्ग आणि लांजाच्या रस्ते रस्त्याच्या ह्याच्यात रत्नागिरी जिल्ह्यात फार मोठा प्रॉब्लेम निर्माण झाला नाही आमचे आमच्या सभेचं काही वृत्त ऐकल्यानंतर काय अधिक काय पत्रकारांना असं वाटतं आता तो त्या रस्त्याने मी आलो हो, आणि त्या कॉन्ट्रॅक्टर कोण आहे डिले का होते मीच प्रश्न उपस्थित केले आणि त्यामुळे अधिकाऱ्यांनी त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी यांच्याशी परत भेटतो आठ दिवसात आणि गतिमान रीतीन रस्तावा मला टाईम लिमिट द्यावा किंवा एवढ्या दिवसानंतर ब्रिज आणि रस्ता लांज्याचा पूर्ण होईल हे मी त्यांना त्यांची बैठक घेतल्यानंतर तो दिवस जाहीर करेल दादा एक थोडाफार वेगळा मुद्दा आहे काही दिवसानंतर सतत त्यांना वादविवाद सुरुवात हिंदी मराठी असे आता प्रताप सरला एक असं म्हणाले की हिंदी ही मुंबईची बोलीभाषा झाली म्हणजे लाडकी बहीण आहे आमची सरकारचा निर्णय आणि निर्णय मराठीचा वापर व्हावा निर्णय आहे तर तुम्हाला काय आवडतं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे कोण मंत्री असे म्हणाले काय आवडतं कुठली भाषा हे वैयक्तिक मत नाही सरकारच्या आदेशाचं पालन व्हावं दोन हेक्टरपेक्षा जास्त नुकसान झाले दोन हेक्टर दोन हेक्टरपेक्षा जास्त नुकसान झालेलं नाही असं निर्णय घेतलेला आहे काय सांगायला मागणी करतायत किंवा पूर्वी होता राज्याने दोन हेक्टरचं काय आहे त्याप्रमाणे भरपाई मिळेल आता हातीवले टोल नका पुन्हा सुरू होणार अशी चर्चा सुरू झालेली हातीवले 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 टोल चर्चा सुरू आहे त्याला मी का उत्तर देणं बांधील नाहीये मला माहित नाही मी माहिती घेऊन सांगितलं सर विमानतळाचा प्रश्न किती पर्यंत आलाय नाही मला त्याची माहिती घेतो पालकमंत्र्यांना विचारला ना तुम्ही आता परवा तर सभा झाली विमानतळ वगैरे तुम्हाला कुठे विमानतळ पाहिजे तुम्ही रत्नागिरीच्या कुठे जाणार आहात दादा कल्याणच्या एका पुलावरून मनसे आणि शिवसेना उभारता शिवसेना एकत्र कल्याणच्या एका पुलावरून अर्धवट कामावरून मनसे आणि शिवसेना एकत्र येऊन लढतायत आंदोलन करतायत ही पुढची एकत्र येण्याची नांदी आहे का ती नांदीचं काय फरक पडणार मी काय म्हणालो वीस प्लस शून्य बरोबर किती भाजप एकशे चौतीस आणि तिघांचे मिळून दोनशे आमदार या आमच्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत त्यांना पाठिंबा काय फरक पडत नाही महानगरपालिकेच्या निवडणुका निवड झालेल्या आहेत कसं चित्र बघता कारण का मुंबई महानगरपालिकेच्या किंवा महाराष्ट्राचं लक्ष लागून काय लागलं कसे मुंबई नाही नाही ते उद्धव ठाकरे उपटा आणि राज ठाकरे याच्यासाठी लक्ष लागून राहिले काय फरक पडत नाही भाजप भाजपसहित जी काय युती का आघाडी होईल ते जिंकते किंवा भाजप एकटं लढलं तरी जिंकू कोणाचं काय फरक नाही त्यामुळे काय तुमच्या यूट्यूबवर याच्या त्याच्या बातम्या देऊन काय होत नाही ताकद वाढत नाही लोकांना देशात देश कोणी सांभाळला विकास देशाचं कोण करतं आहे कोणाची कॅपॅसिटी आहे हे पाहून लोक मतदान करणार सुंदर झाले आहेत मतदार आणि मुंबईचे जास्त जा ठीक आहे चाल चालू